नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आता संक्रांत आलेली आहे, तर आपण संक्रांती स्पेशल तिळाच्या वड्या कशा बनवणार हे बघणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया. त्यासाठी सर्वात पहिले मी इथे पोलपाट आणि लाटण्याला तूप लावून घेणार आहे, म्हणजे आपण जे तिळाच्या वड्याचं सारण यावर टाकणार ते याला चिपकणार नाही म्हणून. त्यानंतर मी इथे हे तीळ घेतलेले आहेत भाजून, सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवर हे भाजलेले आहे. हा गूळ आपण बारीक ठेचून घेतलेला आहे किंवा कापून पण घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे एक चम्मच तूप घेतलेला आहे. हे वितळलं पूर्ण की आता आपण यात गूळ टाकून घेऊ आणि गुळाचा चांगला पाक बनवून घेऊ. यात कोणतेच गोळे राहिले नाही पाहिजे आणि आपण हा पाक झाला की चेक पण करू शकतो की झाला की नाही. तर मंद आचेवरच आपण याला होऊ देणार आहोत कडक पाक. आपण असं पण चेक करू शकतो याला. हा पाक आपण यात टाकून जर हा एकदम कडक झाला, आता हा झालेला नाही आहे, हा तुटत आहे म्हणजे अजून आपला पाक व्हायचा आहे. एकदम कडक जर आवाज आला तेव्हाच आपला पाक झालेला आहे असं समजायचं. वापस 2 ते 3 मिनिटांनी आपण हे चेक करून घेत आहोत. तर आता याचा हा कडक आवाज येत आहे म्हणजे आपला हा पाक झालेला आहे. आणि तर आता आपण यात आपले हे तीळ टाकून घेणार आहोत आणि मग हा गॅस बंद करून घ्यायचा आणि बंद गॅसवरच आपण हे मिक्स करून घेणार. आणि ही प्रोसेस थोडी फास्ट करायची. आता हा आपला आपण जेवढ्या प्रमाणात गूळ घेतला तेवढ्याच प्रमाणात तीळ घेतलं तर हे बरोबर चांगलं मिक्स होते. हे बघा, हे पूर्ण एकजीव झालेलं आहे आता आपलं. आणि आपण फास्ट आता हे पोलपाटवर टाकून घेणार. आपण तूप लावून घेतलं होतं त्यामुळे आता हे चिपकणार नाही आपल्या याला. तर आपण हे सराट्याच्या मदतीने पहिले करून घेऊ याला थोडंसं प्लेन आणि नंतर लाटण्याच्या याने आपल्याला जशी जाळी पाहिजे त्याबरोबर जाळीनुसार आपण याची पोळी लाटून घेऊ. ही जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे आपल्याला, मीडियम आपण याची जाडी ठेवणार आहोत. तर आता ही आपली पोळी लाटून झालेली आहे आणि गरम असतानाच आपण फास्ट याचे काप पण करून घेणार. थंड झाल्यावर याचे काप करायला खूप म्हणजे अडचण जाते, नाही बनत याच्या, त्याच्यामुळे गरम असतानाच आपण याचे काप कापून घेणार. आता 20 ते 25 मिनिट आपण ह्या सुकायला ठेवणार आहे आणि 20 ते 25 मिनिटानंतर या अशा अलगदच आपल्या आहे बघा, खाली काही चिपकलेलं नाही आहे पोलपाटाला आणि अलगदच या वड्या आपल्या निघत आहेत. तर अशा प्रकारे या आपल्या तिळाच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. तर तुम्ही पण तुमच्या घरी या तिळाच्या वड्या संक्रांत आहे तर त्यानिमित्ताने नक्की ट्राय करून बघा. तिळगुळ कसे बनवायचे तसेच तिळाच्या वड्या वेगळ्या प्रकारे कशा बनवायच्या याची पण रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती रेसिपी पण तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.